घटना आहे मागच्या एक वर्षापासून मी तर जॉबला आल्यापासून मी मॅ- मी फक्त सांगतो.
तो काय म्हणतो रस्त्यावर तो साधा माणूस वाघ आलाय तिकडे, फाटत एवढी याला सांग.
ए, रुक ना, रुक.
अरे, अरे, हसू राहिला.
चाय पित आहे. थोडं डॉक्युमेंटेशनचं काम चालू आहे, ते एक दोन दिवस त्याच्यातच जाणार. पहिले पहिले एक तर Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी झालो आता फ्रेश वगैरे, एका कंपनीत जायचं मला इंटरव्ह्यूला. सो ताई नाश्त्याचं करत आहे आता आणि नाश्ता वगैरे करतो आणि लवकरात लवकर आम्ही ऑफिसला निघतो. आणि त्या इथं गाणे वगैरे लावले आम्ही आणि त्या इथं नाश्त्याचं चालू आहे. तो नाश्ता करतो गाईज आम्ही. चल चला गाईज, आता आम्ही ऑफिसला निघत आहे. आणि थंडी पण खूप आहे एकतर, खूप जास्त थंडी आहे. गरम पाण्यानं आंघोळ केली, तिथं कोमट पाणी होतं, तिचं डोकं दुखत आहे आता रोहित इथं. चला गाईज जाऊया. जे गाईज मी माझ्या लोकेशनला पोहोचलो आहे कंपनीपाशी. सो आता मी जातो आता अंदर आणि देऊन येतो इंटरव्ह्यू वगैरे काय होते हे बघून येऊ. आणि मी माझी स्कूटी लावली आहे, जातो अंदर जाऊन काय होते बघतो आणि मग तुम्हाला भेटतो आणि सांगतो.
एज्युकेशनचं आहे, दहावी बारावीचं
हो गाईज ब्रेक झाला आहे, जेवायला आलो आहे आता. आलू वांग्याची भाजी आहे, चपाती आहे आणि चिप्स आहे. सो जेवण करून भेटतो तुम्हाला. जेवण वगैरे झालं आहे दुपारी, आता चाय प्यासाठी आलो आहे, चाय पित आहे. थोडं डॉक्युमेंटेशनचं काम चालू आहे, ते एक दोन दिवस त्याच्यातच जाणार. सो आता परत आता अंदर जातो, काम करतो, काम झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. हे गाईज आज तर मला ब्लॉग काढायलाच नाही भेटला, काय सांगू तुम्हाला गाईज. याचं रिझन हे की बघा, मला ज्या कंपनीत जायचं होतं ऑफिसला, त्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू पण झाला, सिलेक्शन पण झालं. मेन म्हणजे तर गाईज डॉक्युमेंटेशनचं काम होतं आज. सो डॉक्युमेंटेशनचं काम झालं, अजून पेंडिंग आहे, ते उद्या करायचं आहे गाईज. सो मला जॉब मिळाली आहे. सो असं झालं आहे गाईज. सो त्यामुळे मला वेळ नाही मिळाला आहे. सो आता मी माझ्या पार्ट टाईम कामाला चाललो आहे. मला कचरा पण फेकायचा आहे एकतर, आणि आज वेळ झाला आहे, आज मी दहा वाजता चाललो आहे. चला गाईज, आता जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये मी काम करून घेतो. दोन तास आहे, बारा साडेबारापर्यंत घरी येऊन जाऊ. चला गाईज निघूया. अरे बाप
अरे, अरे, हसू राहिला. तू याचा व्हिडिओ घे पाहिला.
गाईस यांना काय एक व्हिडिओ दाखवलाय, कॉमेडी व्हिडिओ दाखवलाय आणि
कॉमेडीची आई बहीण एक केली आणि व्हिडिओ नव्हता.
अरे ये ना हे बघ, लवकर ये ना.
<laughs> रिॲक्शन बघ फक्त रिॲक्शन.
ये ना आदित्य, ये.
ये ना, ये ना, प्लीज ये. अरे अक्षय सर सोबत ये सर. अक्षय सर असं फक्त एक लांब ना कुळकुळी असं पूर्ण बघा.
लय कॉमेडी व्हिडिओ आहे.
डायरेक्ट काही बरं का काय नाही रे भावा, तू आहे ना, मला नको.
नाही रे, नाही दाखवतो तू.
ए गेलाच ना.
असं मी म्हणून म्हटलं पळून.
अरे बा
आईच्या गावात.
बाबा, कॉमेडी व्हिडिओ आहे पुरा. वर आल्या आल्या कॉमेडी चालू झाली. आमचा मोहिनी राजू, मोहिनी राजा. ए, मोहिनी राजू का मोहिनी राजा?
हा?
तुमचं नाव काय
ए, काय मस्करी करतोय
सांगा की काय नाव आहे?
तुला माहिती आहे ना मोहिनी राज.
मोहिनी राज. मोहिनी राज, नाईस नेम मोहिनी राज. जास्त काय ऑर्डर आहेच नाही. मला आत्ता एक ऑर्डर पडली आहे, ते पण अकरा वाजता. एक घंटा तर फक्त मी वाटच बघितली. ही वाली आहे, ही आहे का? चार्जिंगला लावली तू? पहिला ऑर्डर आहे गाईस, पहिलं पार्सल कस्टमरला देऊन येतो. आठव्या फ्लोअरवर आहे. आणि सॉरी गाईस, मला जास्तीत जास्त ब्लॉग काढायला नाही मिळाला. मी ऑफिसच्या कामामध्ये होतो, डॉक्युमेंटेशनचं काम होतं, सो त्यामुळे. सो जॉब मिळाली आहे गाईस फायनली. उद्या जायचं आहे, उद्या पण थोडं डॉक्युमेंटेशनचं काम आहे, ते करायचं आहे. आणि खूप दिवसानंतर जॉब मिळाली, चांगलं वाटत आहे. मी वर्धावरून आलो, त्यानंतर मी एक हप्ता या दोन हप्तो फक्त घुम घुमलो. कशासाठी? जॉबसाठी घुमलो फिरलो, त्यानंतर मिळाली मग ती जॉब. चला चांगलं आहे, जॉब तर मिळाली आहे फायनली. पार्सल देऊन येतो गाईस मी. आठव्या फ्लोअरवर आलो आहे मी, देऊन येतो. कुठल्या साईडला? आठशे एक. आज काय ऑर्डर काय आहे ना वाटते. <laughs> मोहन राजू भाऊचे झाले ऑर्डर, सकाळपासून झाले त्यांचे ऑर्डर. आणि इथं आपले मित्र पिझ्झा खाते आता, त्यांना भूक लागली आहे. कोणसा आहे पिझ्झा?
सीझन पण
चीज अँड फन. तो निवांत बसून आहे. जास्त बर्डन होतं का सकाळी?
मग सांगितलं मग आता म्हणलं बघू.
मेरे क्या बोला रे?
किसको
अरे यांना खायचं होतं रे, आपण हा पण म्हणणार उलट भूकच नव्हती
झालं काय?
पिझ्झा खा रहे ना आपण.
मला. काय त्याच्या आईचं भाऊ दिवसभर मेंढ्या झालं.
आज ऑर्डर तो नहीं मिल रहा है, पिझ्झा ही मिल रहा है खाने को.
वाघ आलाय तिकडे, फाटत येऊ याला सांग.
कुछ नहीं होता.
कुछ नहीं होता है.
एक दिन घुस जाएंगे ना.
वो सब फाड़ देता है, वो सब अंदर बाहर सब.
अरे तो तेरे पास हथियार है ना, तू हथियार.
गाईज, एक ऑर्डर पडलाय गिराज वर्ल्ड म्हणून, याला पण पडलाय आणि मला पण पडलाय ऑर्डर. सो आम्ही दोघं जण एकाच स्कूटीवर जाणार आहे, एकाच एरियातला पडला आहे तर. चला, आम्ही लुना घेऊन चाललो आहे, स्कूटी नाही आहे, लुना घेऊन चाललो आहे आता. थंडी कशी आहे? भरपूर थंडी आहे ना रे. चला आता.
फाईव्ह स्टार फॉर थंडी.
आ मी कुठं बसू?
हा जुगाड दाखव भाई लोकांना.
काय कुठला जुगाड आहे? पेट्रोलचा?
हा.
ते पण मोहिनी राजूच वर सतत कुठून.
लोक पाणी खा रे.
<laughs> चला.
यार तू कसं
कोण? आम्ही आम्ही चालतोय
ब्रेक झालाय भाऊ तुझा.
चला मोहिनी राजू सर, बाय.
ओके भाई, बाय बाय.
हे स्टार्ट बाईक केलं
हा, तू नाही केलं स्टाफ बाई? मी करू नये.
कन्फर्म करून घेतो भाई.
हा, कन्फर्म करून घे बाबा. आहे ना, आहे की.
मोठी बिडात
अकराशे अकरा.
चला, साडे अकरा झाले रे, साडे अकरा. हो, हडवा. पहिले पहिले एक तर एकावर दोन आपण आहे.
नाही नाही, काल मी चालवली मस्त डबल.
हा का?
हा
आपल्याला डबल डबल भेटली असती तर अजून मजा आली असती, आहे ना?
हा हा भाई संकेत.
काय नाव आई तुझं? संकेत. कॉलेज करतो ना?
हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. मोकळा रस्ता आहे रे. आणि या या मोकळ्या रस्त्यावर सनाट गाड्या जातात हा. रात्री.
तुला येणार सोडतो मी बिला जातो.
हे सगळं पेटलंय, हे सगळं आता डॉमिनोजचं.
हा
हे हे स्टोअर मॅनेजर आहे, यांच्या अध्यक्षतेखाली एवढा मोठा जाळ झालाय.
हा.
सगळं पेट्रोलला कचरा बिचरा इथला सगळा गोळा केला.
हे सगळं आम्ही साफ केलंय आता इकडचं.
एरिया मॅनेजर मॅनेजर मीठ आहे हमारा.
घडलेली घटना सांगायची का काय? घटना काय घडलेली सांगायची का?
आणि
हे अचानक गाड्या स्क्रॅप
एकदम स- संक्षिप्त स्वरूपात सांगू आपण.
हा
स्क्रॅपला टाकलेल्या गाड्या होत्या सगळ्या.
खरं सांगू का? मागचा इतिहास सांगतो. ही घटना आहे मागच्या एक वर्षापासून. मी तर जॉबला आल्यापासून मी मॅनेजर नाही, काय नाही, काय नाही.
हा
मी रस्त्याला मी एक साधा माणूस आहे.
हा
कामाला बिमाला काय नाही. मी मी फक्त सांगतो
आईच्या गावात तो काय म्हणतो, रस्त्यावर साधा माणूस.
साधा माणूस इथला नाही मी.
ए रुक ना रुक, बोल रहे हो.
हा
गूगल पे जाओ, आप सर्च करो, इतना टाइम नहीं
ऑर्डर पडले बरं का
अरे ऑर्डर आलं, थांब ना थोडं, इथं ब्लॉक चाललाय.
मेरे पास अभी. हाँ
जवळचे.
अरे जवळची आपण.
बोला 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 बोला.
हा.
हाँ, वही वही वही.
बनवा काही. चौथा ऑर्डर आहे आता आणि मी माझी स्कूटी घेऊन चाललोय आता. हा ऑर्डर पण देतो तिथून तिकडं, घरी पण जातो. सो गाईज, लास्ट ऑर्डर आहे, कंप्लीट करतो आणि जाऊया घरी.
लास्ट ऑर्डर आहे, सो देऊन देतो लवकर. आणि आता वाजले गाईस बारा वाजून पंचेचाळीस मिनटं. हो, पहाटे बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झाले आहे. लास्ट ऑर्डर आहे, कंप्लीट करतो गाईस आणि चला घरी जाऊया. सातव्या फ्लोअरवर जायचं आहे. घरी येता येता मला रात्रीचे कोण आहे मारी म्हणजे भेलो होतो आता, कोण आहे? हा गाईस, रात्रीचे आता एक वाजले गाईस घरी येता येता. चला पोचलो आहे घरी. रोहिणताई लावला होता फोन, पण रोहिणताई झोपीत वाटते, काय बोलत होती नाही ती. चला गाईस, तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो मी. फ्रेश वगैरे झालो आणि आता काही नाही गाईस, जेवण करतो. जेवणात काही नाही, भात आहे, डाळ बनवली आहे ताईनं आणि लोणचं आहे. आणि गाईस एक वाजला आहे, रोजचा वेळ झाला आहे माझा एक वाजताचा आता. फक्त त्या दिवशी असं झालं आहे वाटते की मी साडेबारा वाजता आलो होतो, साडेबारा वाजता की अकरा साडे अकराला आलो होतो, नाहीतर हा ठरलेला टाईम आहे माझा एक वाजताचा. जेवता जेवता थोडं तुमच्याशी बोलतो पण गाईस. आता गाईस मला जॉब पण लागली आहे. तर एवढं आहे की फक्त जो हरवेळेचा रूट होता आमचा, रोहिणी ताईचा आणि माझा, आमची जवळजवळच आमची कंपनी होती. आता ह्यावेळेस फक्त एवढं झालं आहे की ती दुसऱ्या कंपनी म्हणजे ती तिच्याच ठिकाणी आहे कंपनीकडं आणि मी दुसऱ्या ठिकाणी गेलो आहे. थोडंसं आमचं हे झालं आहे, आता डिस्टन्स झालं आहे. सो आता असंच आहे आणि मला जॉब मिळाली आहे गाईस. हां, आता काही नाही काही जेवतो, उद्या सकाळीच उठायचं आहे, परत कामाला जायचं आहे. सो गाईस आजचा ब्लॉग पण इथं सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. आणि thank you so much guys की तुमचं प्रेम आहे, तुम्ही माझे ब्लॉग्स बघता त्याच्यात thank you so much. आणि जेव्हापासून मला जॉब नाही मिळाली आणि आत्तापर्यंत जे जे ब्लॉग्स टाकले गाईस त्याला तुम्ही भरपूर प्रेम द्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या, सपोर्ट असू द्या. सो गाईस आता जेवतो आणि झोपतो, आपण एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चला, गुड नाईट अँड बाय.